मित्रमैत्रिणींनो, कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असला पाहिजे असं म्हणलं जातं, पण आपल्या संसदेच्या परिसरामध्ये तसं आहे का? तर नाही. तिथे शेतकऱ्यांसाठी वेगळा न्याय आहे आणि बॉलिवूडमधल्या नटनट्यांसाठी वेगळा न्याय आहे. कसा हे बघा. परवाच्या दिवशी शेतकऱ्यांचा एक ग्रुप राहुल गांधी यांना भेटायला येत होता. राहुल गांधी म्हणाले, माझ्या ऑफिसला या, काँग्रेसच्या ऑफिसला या. हे ऑफिस आहे संसदेच्या परिसरामध्ये, म्हणजे संसदेची जिथे मेन बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्येच काँग्रेसचं ऑफिस आहे. तर हे शेतकऱ्यांचा ग्रुप जेव्हा काँग्रेस ऑफिसला येणार होते तेव्हा त्यांना गेटवरच अडवलं. आता हे गेट आहे संसदेचंच. संसदेच्या गेटवर या शेतकऱ्यांच्या ग्रुपला एक तासभर थांबवलं, येऊ दिलं नाही. जेव्हा राहुल गांधी स्वतः तिकडे गेले तेव्हा या शेतकऱ्यांना घेऊन आले आणि मग शेतकरी आत आले. आत आल्याच्या नंतर बोलणं बिलणं झालं. तिथे मीडिया होता, म्हणजे अनेक लोक, कॅमेरामॅन, मीडियातले लोक होते. त्यांनी शेतकऱ्यांना काही प्रश्न विचारायचा प्रयत्न केला तर शेतकऱ्यांना बोलण्यापासून थांबवण्यात आलं. सांगितलं की नाही, शेतकरी इथे मीडियासोबत बोलू शकत नाही. आता हा मुद्दा राहुल गांधी यांनी आपल्या संसदेमध्ये उपस्थित केला. त्यांनी सांगितलं की काय बुवा, तुम्ही शेतकऱ्यांना बोलू नाही दिली मीडियासोबत. तेव्हा आपले ओम बिर्ला, आपले स्पीकर सर म्हणतात
कि कभी भी सदन में मान्य सदस्य के अलावा दूसरा कोई व्यक्ति बाइट नहीं दे सकता।
की ह्या परिसरामध्ये, संसदेच्या परिसरामध्ये जे संसदेचे सदस्य आहेत, जे खासदार आहेत, तेच फक्त मीडियासोबत बोलू शकतात, दुसरे नाही बोलू शकत. राहुल गांधी म्हणाले, ओके, मला हे टेक्निकलिटी माहीत नव्हती. त्यांनी माफी मागितली, ते बसले. पण ते झाल्याच्या नंतर दिवसभरामध्ये मग लोकांनी सगळ्या जुन्या गोष्टी उखडून काढल्या आणि मग लक्षात आलं, जे स्पीकर म्हणत होते की शेतकरी या संसदेच्या परिसरामध्ये बोलू शकत नाही, त्याच संसदेच्या परिसरामध्ये काही महिन्यांपूर्वी बॉलिवूडमधल्या नटनट्या यांनी बाईट दिलं होतं. जेव्हा नवीन संसदेचं उद्घाटन झालं होतं तेव्हा अनेक नट्या आल्या होत्या. तुम्हाला इथे शेजारी स्क्रीनवर दिसत आहेत. Kangna ranaut आहे जेव्हा ती खासदार नव्हती, त्यानंतर दिव्या दत्ता आहे, तमन्ना भाटिया आहे, ही इन्फ्लुएन्सर आहे डॉली सिंग, या सगळ्यांनी तिथे बाईट दिलं होतं. मीडियानी त्यांना अनेक प्रश्न विचारले, त्या छान बोलायला लागल्या. त्या सगळ्यांच्या बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत आहे लाल कलरची इमारत, ती आहे संसद. म्हणजे हाच संसदेचा परिसर आहे ज्या परिसरामध्ये नटनट्या मीडियाला बाईट देऊ शकत होत्या, देऊ शकतात आजही. पण याच संसदेच्या परिसरामध्ये म्हणे शेतकरी बाईट नाही देऊ शकत, शेतकरी सांगू नाही शकत आपल्या काय व्यथा आहे. आता मीडिया विचारत असेल ना त्यांना की काय तुम्ही प्रश्न घेऊन गेला होतात, काय तुमचे प्रश्न आहेत, पण इथे शेतकऱ्यांना बोलायचा अधिकार नाही आहे. ह्याला काय म्हणतात, याला म्हणतात डबल स्टँडर्ड, याला म्हणतात दुटप्पी वागणूक. शेतकऱ्यांसाठी वेगळा न्याय आणि हाय प्रोफाईल नटनट्या फॅशनेबल लोकांसाठी वेगळा न्याय, श्रीमंतांसाठी वेगळा न्याय, असंच म्हणावं लागेल याला. याला दुसरा कुठलाही शब्द नाही आहे, हाच शब्द बरोबर आहे. मी जेव्हा हे पाहिलं ना तेव्हा मला फार वाईट वाटलं. मला असं वाटलं की काय चाललंय हे देशामध्ये, म्हणजे हे इतके धडधडीत खोटे बोलतात, इतके धडधडीत पार्शलिटी करतात, आपल्या मनानेच नियम बनवतात. जर असा नियम खरंच असता की या संसदेच्या परिसरामध्ये खासदारांशिवाय दुसरं कोणीही बोलू शकत नाही, मग ती डॉली सिंग काय खासदार होती का, Kangna ranaut काय तेव्हा खासदार होती का, कोण होते या बायका, ह्यांनी का तिथे बाईट देऊ शकल्या या, तेव्हा तुम्ही का नाही अडवलं?
तुम्हाला इतके नियम कळत होते तर तुम्हाला तेव्हा का नाही नियम कळला? का ह्या शेतकऱ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही आहे, फक्त या नट्यांनाच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे? ह्या नट्याच आपलं मत व्यक्त करू शकतात, शेतकरी आपलं मत व्यक्त नाही करू शकत का? या नट्या किंवा हाय प्रोफाईल लोकांचा मताचा अधिकार जास्त असतो आणि शेतकऱ्याच्या मताचा अधिकार कमी असतो? सगळ्यांना एकच मत आहे ना, सगळ्यांच्या मताची किंमत एकच आहे. मग तो प्राईम मिनिस्टर असो नाही तर कोणी पण असो. शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न नाहीच आहेत, ते मांडू नाही शकत का? मग का तुम्ही असं पार्शलिटी करत आहात, हा मुद्दा आहे. आणि याच्यावरून हे लक्षात येतं की हे सरकार श्रीमंताचं आहे, फॅशनेबल लोकांचं आहे, हाय प्रोफाईल लोकांचं आहे, शेतकऱ्यांचं सरकार नाही आहे. याच सरकारने शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणले होते, ज्याच्यासाठी वर्षभर शेतकऱ्यांना लढा द्यावा लागला. 600 शेतकऱ्यांचा तिथे मृत्यू झालेला आहे वर्षभरामध्ये, यांनी लक्ष दिलं नाही त्याच्याकडे. त्यामुळे हे सरकार शेतकरी विरोधी आहे असं स्पष्टपणे दिसतंय. आणि हा जो काही न्याय आहे ना दुटप्पी. आणि अजून एक मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे शेतकरी राहुल गांधीकडे कशाला? तर हे बघा, राहुल गांधी हे लीडर ऑफ अपोजिशन आहे, हे एक संवैधानिक पद आहे. आपल्या संविधानानेच हे सांगितलेलं आहे की लीडर ऑफ अपोजिशन यांनी जनतेचे प्रश्न मांडायचे असतात. आपल्या संसदेमध्ये दोन्ही प्रकारचे लोक असतात, एकतर सत्ताधारी असतात आणि विरोधकही असतात. जर विरोधकांचं काहीही काम नसतं तर आपल्या संविधानाने सत्ताधारी आणि विरोधकांना संसदेत बसण्याची परवानगीच दिली नसती. विरोधकांनाही एका बाजूला बसता येतं आणि तेवढ्याच सत्ताधाऱ्यांनी एका बाजूला बसता येतं. मग हे विरोधकांनी काय करायचं असतं? सत्ताधारी तर सत्ता चालवतात, विरोधकांनी काय करायचं असतं? तर विरोधकांनी जनतेचे प्रश्न मांडायचे असतात. विरोधक म्हणजे जनता असते, अपोजिशन म्हणजे जनता असते. या जनतेचे प्रश्न संसदेमध्ये घेऊन जाणं, उपस्थित करणं, त्याच्यावर तोडगा काढणं हे यांचं काम असतं. नो डाऊट सत्ताधारी पण लोकांचे प्रश्न तिथे सॉल्व्ह करत असतात संसदेमध्ये. पण इतक्यामध्ये जे आपण पाहतोय की सत्ताधारी हे फक्त एकाच माणसाचं नाव घेतात, बाकी सामान्यांच्या याची काही यांना पडलेली आहे असं वाटत नाही. आणि गेल्या काही दिवसांमध्ये राहुल गांधींनी संसदेमध्ये जे जे प्रश्न उपस्थित केले ते फार महत्त्वाचे आहे आणि त्याच्यामुळे या देशामध्ये जे आहे ते परिवर्तन व्हायला लागलं. राहुल गांधींनी संसदेमध्ये याच्या आधीही सांगितलं होतं इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम हा फ्रॉड आहे. नीटच्या परीक्षेचा मुद्दा राहुल गांधींनी इतक्यांदा उपस्थित केला म्हणून त्याच्यावर काहीतरी काम तरी चाललं आहे, नाहीतर हे सत्ताधारी म्हणायला तयारच होते की नीटमध्ये काहीही घोळ झालेला नाही आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, अदानी अंबानी यांची मोनोपोली कशी वाढत आहे, देशामध्ये जे काही चाललेलं आहे, अग्निवीर स्कीम आहे, अनेक मुद्दे आहे जे जनतेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत ते संसदेमध्ये उपस्थित करण्याचं काम करताय राहुल गांधी. आणि त्यामुळे राहुल गांधी यांना भेटावं असं वाटलं या शेतकऱ्यांना. पण राहुल गांधी यांना तर ते भेटलेच, तिथे वेळ लागला. भेटल्याच्या नंतर मीडियाला मात्र हे बोलू शकले नाही. तर हा मीडिया काय शेतकऱ्यांकडे जाणार होता का? अनायसे तिथे संसदेमध्ये आला होता तर तिथे त्यांना बोलायचा चान्स तरी मिळाला असता. असं काय गोदी मीडिया आपला हे इतका निबर आहे की तो काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांना त्यांचे प्रश्न विचारणार नव्हता. शेतकरी आंदोलनाच्या वेळेलाही गोदी मीडियाने त्यांना फुटेज दिलं नाही, त्यांचे प्रश्न समजून घेतले नाही. पण अनायसे या संसदेच्या परिसरामध्ये शेतकरी आले होते, मीडिया त्यांना बोलू शकत होते, मात्र शेतकऱ्यांना इथं बोलू दिलं नाही. शेतकऱ्यांचा आवाज बंद केलेला आहे आणि हे जे काही चाललेलं आहे ते चुकीचं आहे. आणि म्हणून मी म्हणते की भारतात सगळ्यांसाठी एकसारखे नियम नाही आहे, सगळ्यांसाठी एकसारखे कायदे नाही आहेत.
गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी वेगळे काय नियम आहेत आणि हाय प्रोफाईल लोकांसाठी वेगळे नियम आहेत. त्यांच्यासाठी नियम तोडले जाऊ शकतात, त्यांच्यासाठी काहीही तोडलं जाऊ शकतं भारतामध्ये, असंच आता वाटायला लागलेलं आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मला त्यांनी मदत होते.